नागपूर इथे जी घटना घडलेली आहे त्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस घेतात मध्ये जे घटना घडली आहे त्याच पार्श्वभूमीवर आणि पार्श्वभूमीवर जालना आपण सोशल मीडियावर जेवढे पोस्ट लोक टाकत आहेत त्यामध्ये जेवढे आक्षेपारे पोस्ट वगैरे आहे त्याच्यावर पण आपला वॉच सुरू आहे आणि जर कोणी समाज दोन समाजामध्ये तिढ निर्माण करण्यासारखा पोस्ट करणार तर त्याच्यावर पोलीसचा वॉच आहे आणि आपण कडक कारवाई शांतता कमिटीची बैठक किंवा आ, आ, नी सर्व लोकांशी संपर्क केलेला आहे की अशी घटना आपल्याकडे नाही झाली पाहिजे आणि शांतता राहिले पाहिजे आणि त्यासाठी पोलीस पूर्ण अलर्ट पण आहे आणि सगळे जे प्रिकॉशन्स आहेत ते आपण घेत आहोत जिल्ह्यातील नागरिकांना काय आव्हान आव्हान फक्त एवढा आहे की काही फालतू सोशल मीडियावर जे पोस्ट तुम्ही बघत आहे त्याच्यावर लक्ष न ठेवता कोणी अफवावर विश्वास न ठेवता आ, असे अफवाची बळी नाही पडले पाहिजे आणि शांतता मेंटेन केली पाहिजे सर्व समाजला मिळून ते संत व्यवहार सुरू आहे त्या अनुषंगाने सगळ्यांनी मिळून शांतता ठेवणे हा गरजेचा आहे